नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अखिल भारतीय आदिवासी विकास युवा परिषद अकोला वतीने जागतिक आदिवासी दिनानिमित्त महानगरात भव्य बाईक रॅली संपन्न. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोला महानगरात भव्य बाईक रॅली काढण्यात आली. कौलखेड येथून बाईक रॅलीची सुरुवात करून गोरक्षण रोड, तुकाराम चौक मार्गे अकोला अशोक वाटिका येथे बाईक रॅलीचा समारोप करण्यात आला. जिल्हाध्यक्ष अविनाश पंधरे यांच्या नेतृत्वात जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य बाईक रॅलीमध्ये राजू गोंधळेकर, अजाबराव उईके, शंकरराव मडावी, विजय हळदे, सुरेश सोळंके, राजू गोंदेकर, शंकरराव कंकाळ साहेब, विजयसिंग सोळंके, प्रीतम खुळे, गजानन ठाकरे, नारायण लोखंडे, सुधाकर शिंदे, गोपाल लोखंडे, आकाश शेळके, गजानन झाडे, दत्ता पांडे, उमेश चव्हाण, किसन लोखंडे, शंकरराव मडावी, रोशन अडमाचे, गजानन कंगाले, शंकरराव मरसकोल्हे, सागर नाईक, कुणाल कुमरे, वैजनाथ उईके, आशिष सयाम, प्रकाश उईके, महादेव धुर्वेसह अखिल भारतीय आदिवासी विकास युवा परिषद अकोलाचे पदाधिकारी व कार्यकर्तेसह समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
जय बिरसा, जय आदिवासी, जय भीम. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी गौरव दिन निमित्त अखिल भारतीय आदिवासी विकास युवा परिषदच्या वतीने अकोला शहरात प्रथमच भव्य बाईक रॅलीचे आयोजन आपण केले होते. त्यामध्ये अपेक्षेपेक्षा समाज बांधव हा मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. त्याबद्दल मी सर्व समाजाचे आदिवासी विकास परिषदच्या वतीने आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि शिक्षणापासून वंचित आहे. त्याकरिता आमची संघटना, आम्ही सर्व जिल्ह्यामध्ये काम करतो आहे, सर्व घटकापर्यंत पोहोचतो आहे आणि या कार्यक्रमामुळे आम्हाला एक मोठी आशा आणि एक मोठी जिद्द तयार झाली आहे. त्यामुळे आम्ही सर्व समाजा पाठीशी खंबीर उभे राहू, शिकवाही देतो. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.